जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाटील वाडी मेहुणे येथे एक झाड आईच्या नावाने या उपक्रमांतर्गत वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी मालेगाव तालुक्यातील नांदगाव मतदारसंघाचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष व युवा नेते व मेहुणे गावाचे माजी सरपंच व आमदार श्री सुहासअण्णा कांदे यांचे कट्टर समर्थक व शिक्षणप्रेमी व तसेच आमचे मित्र श्री आबा देवरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. मुख्याध्यापक श्री योगेश शेवाळे व उपशिक्षक श्री उज्ज्वल हिरे व युवा प्रशिक्षणार्थी श्रीमती सोनाली कुवर मॅडम व विद्यार्थी पालक उपस्थित. सध्याची परिस्थिती बघता हा उपक्रम अतिशय सुंदर व मानव जीवनास उपयोगी असा आहे. येणारी अवकाळी पाऊस किंवा दुष्काळ हे सर्व जंगलतोडी अर्थात झाडांचे प्रमाण कमी झाल्यामुळे होत आहे. तसेच ऑक्सिजनची कमी व अजून इतरही समस्या झाडांचे प्रमाण कमी झाल्यामुळे होत असल्याचे दिसते. तसेच झाडे व आपण सर्व धरतीचे लेकरे आहोत, तरी त्यात हा उपक्रम राबवून धरतीची व आपण आपली स्वतःची काळजी घेत आहोत. एका आईच्या हाताने झाडे लावून दुसऱ्या आईची म्हणजेच धरतीची आपण काळजी घेत आहोत हे या संकल्पनेतून स्पष्ट होते. उपक्रमात ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्याकडून शाळेसाठी पाच संरक्षण जाळी व पाच झाडे मिळाले. ग्रामपंचायत मेहुणे यांचे हा सुंदर उपक्रम राबवल्याबद्दल मनापासून खूप खूप आभार.